Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Lactose Intolerance. Lactose Intoleranceच्या मराठीत अर्थ लॅक्टोज असहिष्णुता, म्हणजे लॅक्टोज असहिष्णुता असलेले लोक दुधातील साखर पूर्णपणे पचवू शकत नाही. लॅक्टोज इंटॉलरन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, People with lactose intolerance are unable to fully digest the sugar in milk. दुसरा वाक्य आहे, He believes that lactose intolerance is mostly in the minds of consumers. तिसरा वाक्य आहे, A so-called milk allergy or lactose intolerance is really an intolerance or allergy to pasteurization. चौथा वाक्य आहे, Half of the world's population have lactose intolerance.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.